ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. उल्हासनगरात मटका किंग म्हणून ओळख असलेल्या संदीप गायकवाड याच्यावर दोन हजार वीस साली गोळीबार केल्याप्रकरणी विठ्ठलवाडी पोलिसांनी हितेंद्र ठाकूर या गुंडाला अटक केली होती. जेलमधून बाहेर आल्यावर गुंड हितेंद्र ठाकूर याने संदीप गायकवाड यांचा मुलगा प्रथम याच्यावर नऊ डिसेंबर दोन हजार बावीस साली सी ब्लॉक येथे सहकारी राहुल पगारे, अजय बागुल, योगेश वाघ आदींनी चाकूने जीवघेणा हल्ला केला होता. त्यावेळी परिसरातील नागरिक मदतीसाठी धावून आल्याने हल्लेखोरांनी पळ काढला होता. या प्रकरणी मध्यवर्ती पोलिसांनी राहुल पगारे, अजय बागुल, योगेश वाघ यांना अटक केली होती. मात्र हितेंद्र उर्फ हितेन ठाकूर हा फरार झाला. गुंड हितेंद्र ठाकूर हा आंध्र प्रदेश, कर्नाटक, तमिळनाडू, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या ठिकाणी सिम कार्ड बदलून वास्तव्यास करून आपले अस्तित्व लपवून राहत होता. त्यामुळे कौशल्यपूर्वक व तांत्रिकदृष्ट्या तपास करून ठाकूरचा ठावठिकाणा मिळवणे पोलीस पथकाला कठीण जात होते. मात्र त्याने त्याच्या इंस्टाग्राम खात्यावरून टाकलेल्या पोस्टमुळे तो फसला. ठाकूर हा गुजरात वापी येथील कांचननगर येथे असल्याचे निष्पन्न झाल्यावर मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर आवताडे, पोलीस निरीक्षक गुन्हे उमेश सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विशाल चिटणीस, सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास मालशेटे, पोलीस हवालदार प्रवीण जाधव, प्रवीण पाटील, विलास जरग, महेश बगाड, सुशांत हांडे, प्रवीण इंगळे यांच्या पथकाने वापीमध्ये सापळा रचून गुंड हितेंद्र ठाकूर याला जेरबंद केले. शनिवारी उल्हासनगर न्यायालयाने त्याला पाच दिवसाची पोलीस कोठडी दिली. हितेंद्र हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर नारपोली पोलीस स्टेशनमध्ये घरफोडी व चोरीचे एकूण पाच गुन्हे व पडघा पोलीस स्टेशनमध्ये घरफोडीचे दोन गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
मध्यवर्ती पोलीस स्टेशनकडील दोन हजार बावीस साली संदीप गायकवाड नावाच्या युवकावर जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यामध्ये जो मेन आरोपी होता हितेन गुलवीर ठाकूर, याच्या अगोदर त्याच्या ठाकूरवरच आणखी एक खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल होता. तसेच नारपोली पोलीस स्टेशनकडील पाच घरफोडीचे गुन्हे दाखल होते, तर पडघा पोलीस स्टेशनकडील दोन घरफोडीचे गुन्हे दाखल होते. त्या सगळ्यामध्ये तो फरार होता. त्या फरार आरोपीस आमचे डी बी पथकाचे पी चिटणीस इतर अंमलदारांनी तांत्रिकदृष्ट्या तपास करून त्यास काल अटक करण्यात आलेली आहे. प्रथमेश संदीप गायकवाड नावाचा युवक होता. त्या युवकाला त्यांनी जुन्या भांडणाच्या कारणावरून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता, त्याचा गळा चिरण्याचा प्रयत्न केला होता, पण तो त्यामध्ये वाचला. त्याच्यामध्ये हाच मेन आरोपी होता आणि हाच बऱ्याच दिवसापासून फरार होता.
तसेच त्याच्या त्याच्यावरती आणखी जीवे ठार मारण्याचा प्रयत्न झाला होता, त्याच्यामध्ये पण फरार होता. तसेच ना नारपोली पोलीस स्टेशनचे पाच घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत त्याच्यावरती, त्याच्यामध्ये पण फरार होता. तसेच पडघामध्ये दोन गुन्हे दाखल आहेत, सगळ्यामध्ये फरार होता. त्याला ते आज काल आमच्या टीमनं अटक केलेली आहे. त्याला उल्हासनगर ह्या परिसरातूनच अटक केलेली आहे. वेगवेगळ्या सोशल मीडियामध्ये तो वापरत होता, इन्स्टा, फेसबुक वगैरे ह्या सगळ्याच गोष्टीचा तांत्रिक तांत्रिकदृष्ट्या तपास केला आम्ही आणि त्या तपासातून निष्पन्न होऊन त्याचं लोकेशन काढून त्याचा मोबाईल नंबर काढून त्याला अटक केली.